जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अकलूज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे अकलूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या मोजे अकलूज मैदानासाठी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे व बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये आणि गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक दहामध्ये किंवा गट क्रमांक सव्वीसमध्ये पळताना दिसू शकतो. पण मित्रांनो, जास्ती करून आज बकासूर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचमध्येच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर कारुंडेकरांच्या चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे अकलूज मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.